malvan चे आमदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन पुन्हा एकदा स्वागत करण्यात आलेलं आहे.
जे उबाठाचे कार्यकर्ते आहेत त्यांचा हा इथे पक्षप्रवेश आहे. त्यामध्ये गोळवण, त्याचप्रमाणे हेदूळ, नांदोस, कोळी या सर्व गावातील बरेचसे उबाठाचे कार्यकर्ते इथे प्रवेशासाठी जमलेले आहेत.
सगळं श्रेय निलेशजींना होत आहे, कारण माझ्यासारख्या सुद्धा एका कार्यकर्त्याला निलेशजींच्या नेतृत्वाखाली मी काम करत असताना दररोज काहीतरी काम करावं आणि लोकांचे प्रश्न सोडावे, आणि मी जे करतोय त्याचा लोड सध्या आमदारांवर येतोय. मी तुमच्या वाडीत डायरेक्ट जाऊन देऊन टाकतो, हो मी हे करून देतो, पण मला माहिती आहे माझ्या पाठीशी माझा आमदार खंबीरपणे उभा आहे, माझा कुठेही शब्द मला पडायला देणार नाही याची मला खात्री आहे, माझा विश्वास आहे. आणि त्याप्रमाणे 8-10 महिन्यात आम्ही जे जे शब्द सांगले ते आम्ही पूर्ण केले. बबली पालव, आमचे पंकज वर्दम, आमचे भाऊ चव्हाण, सगळीच मंडळी जे आमच्या परिवारामध्ये आला, आमच्या या गावचे नारायण राणे, त्यांना सुद्धा आम्ही तालुका प्रमुख घेणार. अतिशय चांगला माणूस, मनमिळाऊ माणूस.
आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत.
एक नव्हे तर दोन कार्यक्रमाला इकडे येण्याचा योग आला. एक तर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आणि दुसरं म्हणजे आमचे सन्माननीय अनिल कांदळकर साहेब यांचा हा 68वा वाढदिवस, यासाठी इकडे येण्याचा योग आला.
आम्हाला मिळाले ते कार्यकर्ते आम्ही सगळे आहोत, म्हणून त्याच पावलावर पाऊल ठेवून निलेश राणे साहेब पण या ठिकाणी काम करतात, म्हणून त्यांचं पण आज मी या ठिकाणी अभिनंदन करतो. तसंच ज्यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेचं काम या ठिकाणी वाढतंय, आजच नाही तर मी अनेक दिवस बघत होतो वर्तमानपत्राच्या माध्यमातून, आज माणगावकडात प्रवेश, आज kudal मध्ये प्रवेश, आज malvan मध्ये प्रवेश, आणि म्हणून
नक्की या Sindhudurg जिल्ह्यामध्ये होईल असं मला वाटतं, होईल. आणि अशा प्रकारे आम्ही निलेशजींच्या माध्यमातून आणि निलेशजी ज्या ठिकाणी प्रवेश घेतील, जो निर्णय घेतील त्या निर्णयाक आम्ही सर्व मंडळी बांधील असतो. आमचा कोणाशी हेवा देवा नाही. आम्हाला जे निलेश राणे आदेश दिला त्या आदेशाप्रमाणे आम्ही सर्वच मंडळी परिवार आम्ही काम करतो. आमच्यात कुठचाच रुसवा फुगवा किंवा आमच्यात मतभेद नाहीये, कारण आमचे आमदार असे आहेत की गाडीत जरी बसलो तरी विनोद टेन्शन हा विषयच नाही. किती ते काम असू दे, एकदम मन मोकळे, सगळं काय असेल ते मन मोकळे, काय असं टेन्शनच नाही. कारण आमदार नेहमी सांगतात आपण आज काय आहे ते लोकांना दिलं पाहिजे, उद्याचं कोणी बघले, आज आपल्या जे हातात आहे ना ते आपण लोकांना मदत केली पाहिजे. आपलं कुटुंब असलं पाहिजे, आपल्याकडे कार्यकर्ते येतात ते आपल्या कुटुंबातले सगळे कार्यकर्ते आहेत असं आपण समजलं पाहिजे. अशा प्रकारचं काम निलेशजी करतायत, म्हणून मी या ठिकाणी सर्वांना पुन्हा तुम्हाला आमच्या परिवारामध्ये शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छाही देतो.
आज पंकज वर्धमजी आणि त्यांचे सगळे सहकारी आज इकडे पक्षप्रवेश करतायत. मी खऱ्या शिवसेनेमध्ये तुमचं स्वागत करतो. वर्धमजींचं भाषण मी ऐकलं, त्यांच्या मनोगतामध्ये तळमळ होती, काहीतरी करायचंय, गप्प बसता येत नाही, कामं करावी लागतील, निवडणुकीला जे शब्द दिले ते पूर्ण करावे लागतील, या भावनेतून त्यांचं मनोगत होतं. खरोखरच अशी लोक उबाठामध्ये, सामंत साहेब आणि मी कधी कधी चर्चा करतो, तुम्ही इतके वर्ष उगाच घालवले, खरं सांगतो काय म्हणजे तुम्ही एवढी म्हणजे जी संख्या आज सामंत साहेबांच्या माध्यमातून आमच्या ह्या शिवसेनेमध्ये आली, म्हणजे तेली साहेब तुम्हाला मी सांगतो, मला असं वाटतं हल्ली मी सगळ्यांना सांगायला लागलोय, सामंत साहेब एकीकडे बघितलं ना तरी तिथे प्रवेशाला लोक येतात, नुसती नजर फिरली तरी लोक प्रवेशाला उभे असतात. त्याचं कारण असं की जसं ते त्यांच्या मनोगतात बोलले की आम्हाला काम करायचं, आम्ही जो शब्द देऊ तो पूर्ण करू, याच्यामध्ये हेतू काय, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा आहे, दुसरा आमचा काय हेतू नाही. निलेश राणे एकदा खासदार झाला होता, माझ्या घरामध्ये एकदा मुख्यमंत्रीपद येऊन गेलं होतं, माझ्या घरामध्ये एकदा केंद्रीय मंत्रीपद येऊन गेलेलं आहे, मंत्रीपद आहे, मंत्रीपद येऊन गेलेले आहे, लाल दिवा हा शाळेत सोडायला होता, सगळं काय बघून झालेलं आहे. जेव्हा निवडणुकीला आपल्या समोर मी इथे आलो तेव्हा एकच फक्त मागणी केली होती की ज्या मतदारसंघामध्ये राणे साहेबांचा पराभव झाला तिथेच निलेश राणेला जिंकून द्या, एकदा फक्त मला तुम्ही संधी द्या, तुमची मान नेहमी अभिमानाने उंचच होईल, कधी खाली पडू देणार नाही, असं काम मी तुम्हाला सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर केलेलं आहे. आज तुम्ही बघताय मागच्या 10 महिन्यामध्ये जवळपास जे प्रवेश झाले 10 ते 12 हजार उबाठाची लोक आमच्याकडे आली, 10 ते 12 हजार लोक, ते अशी सहज आलेली नाही. त्यांना विश्वास वाटला की इकडे कामं होणार, इथे आदर मिळणार, इथे कामं केली तर सत्कार होणार, इथे आपुलकी मिळणार, इथे कौटुंबिक नातं जपलं जाणार. त्या आधारावर, त्या विश्वासावर ते या पक्षात आले. कोण सोनं आणि कोण पैसे मागत नाही, कोण पैशासाठी आंदोलन करत नाही, फक्त आपुलकी लागते, आदर लागतो, दिलेले विकास कामाचा कागद हातात आला की ते विकास काम झालं पाहिजे, या विश्वासापोटी ही सगळी मंडळी आमच्याकडे आली. मी खरोखरच सामंत साहेबांचं मनापासून दर भाषणामध्ये कौतुक करतो, दर भाषणामध्ये, आणि जेवढं कौतुक करावं तेवढं कमी कमी आहे सामंत साहेब. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जिल्हा प्रमुख म्हणून जर कोण काम करत असेल तर ते दत्ता सामंत.
शिंदे साहेबांना अभिमान आहे सामंत साहेबांवर की असं काम महाराष्ट्रामध्ये जर शर्यत लागली की कोणी सर्वात जास्त काम केलं पक्षाचं तर त्याच्यामध्ये एक नंबरवर दत्ता सामंतांचंच नाव असेल, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. कारण का अजून एक वर्षही पूर्ण झालं नाही हो, एक वर्षही पूर्ण झालेलं नाही. माणगावाचा प्रवेश तुम्ही बघितला असेल, माणगावच्या कार्यक्रमात मी बोललो, साहेब तुम्ही शब्द द्या आणि हे सगळं शक्य आहे. ही सगळी तुमची कामं कांदळकर साहेब शक्य आहेत, वर्धमजी हे शक्य आहे. कारण का जर तुम्ही आताचा जिल्हा नियोजनाचा आराखडा जरी बघितला तरी आताच्या पहिल्या टप्प्यामध्ये आम्हाला 24.60 कोटी रुपये मिळाले. त्या 24.60 कोटीमध्ये आमचा जो पर्सेंटेज आहे प्रत्येक आमदाराचा, म्हणजे तो मिळणारच मला, तो कोणच माझ्याकडून घेऊन जाऊ शकत नाही. ते 24.60 आणि जो टोटल आराखडा 282 कोटीचा आहे तो म्हणजे वर्षाला 42 करोड रुपये हे kudal malvan कोणच घेऊन जाऊ शकत नाही. हा कमीत कमी आकडा तुम्हाला सांगितला फक्त जिल्हा नियोजनाचा. त्याच्यावरती राज्य सरकार वेगवेगळे हेड आणि त्या हेड खाली पर्यटन असेल, 25-15 असेल, मुख्यमंत्री ग्राम सडक असेल, पंतप्रधान ग्राम सडक योजना असेल, आरोग्याच्या योजना असतील, ह्या सगळ्या योजनांचा हा वेगळा आराखडा आणि फक्त 42 कोटीचा आराखडा आमदारकीच्या प्लेटवर म्हणजे 5 वर्षाचे 210 करोड रुपये झाले. हे 210 करोड रुपये कोणच आपल्याकडून घेऊन जाऊ शकत नाही, ते तुमचे आहेत, ते तुमच्या हक्काचे आहेत, ते तुम्हालाच मिळणार.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.